हलकट आपण नैवेद्य सुद्धा हलकट असतो. आता आमरसाचे दिवस सुरू झाले. माझ्या माता मावल्या मंदिरात आपलं देवघरात ते नैवेद्य दाखवतात. एक छोटीशी वाटी असती, ते बारकाले दोन बोंड भजी कळतात ना त्याला, इकडं बोंड म्हणतात भजी. त्यात एक कुरडाईचा तुकडा, एक सांडाईचा तुकडा, चपातीचा कोरस आणि मोजून 2 थेंब रस असतो. हा, किती? 2 थेंब. ते बी त्या शेवायावर. तुम्ही तवली तवली पेता, देवाला ग्लास भरतो देत जा. सांडाया कुरडाया तुम्ही टोपलं भर खाता, त्याला कमीत कमी एक वाटी भर तर दिलं पाहिजेत ना महाराज. आपण तशी भावच तयार करत नाही, त्याच्यामुळे खाण्याचा विषय येत नाहीये. तुम्ही फक्त तसे भाव तयार करा, तुम्ही तशी तयारी करा, माझा जगाचा मालक तयार आहे. याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. जबाबदारी देवावर टाका आणि विश्वास देवावर ठेवा. विश्वास ठेवल्यानंतर निश्चित माझ्या जगाच्या मालकाची कृपा. जेवढे काही गुणीजन महाराज मंडळी इथं आलेले महाराज, हे दिवसातून 3-3 जिल्हे फिरतात. किती? 3-3 जिल्हे. आज इथं आहे तर उद्या बीडला आहे, बीडचं करून परत इथे आहे, आज इथं आहे तर उद्या दुसरीकडे आहे. मग एवढे प्रवास करतात, एवढी धावपळ करतात, यांच्या जीवनामध्ये कधी दुःख होत नाही, कधी काही अपघात होत नाही. याचं कारण महाराज सर्वस्व जबाबदारी माझ्या पांडुरंगावर टाकलेली. कोणावर टाकलेली आहे? पांडुरंगावर टाकलेली. तुम्ही देवावर जबाबदारी टाकली ना महाराज, तुम्हाला जीवनात कोणत्याच गोष्टीची फिकीर नाहीये. माझे गुरुजी मला नेहमी सांगतात, पुरुषोत्तम तुला जर असं वाटत असेल तू कीर्तन करतो आणि पैसे आणतो म्हणून मंदिर झालं तर तुझा गोड गैरसमज आहे. तू इथं बसून राहा. काय म्हणतात ते? तू इथं बसून राहा आणि फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हण, या झाडाला सुद्धा भाकरी लागतील एवढी देवाची ताकद आहे महाराज. ही वस्तुस्थिती. आपला विश्वास कमी आहे, आपण फक्त देवावर जबाबदारी टाका. तुका म्हणे भार घातली यावरी होईल काय वारी. आणि एकदा का तुम्ही त्याच्यावर जबाबदारी टाकली की मागे पुढे उभा राहे सांभाळीत.